जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सला बहुमत मिळत आहे. काँग्रेसमध्ये अर्थात जम्मू काश्मीरमध्ये भाजपा आणि पीडीपीला मात्र मोठा धक्का बसलेला आहे. काँग्रेस एनसीकडून जम्मू काश्मीरमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुद्धा सुरू झाल्यात. काँग्रेसचे दिल्लीतले दिग्गज नेते हे जम्मू काश्मीरमध्ये तळ ठोकून आहेत आणि त्याचाच हा परिणाम म्हणता येईल. आता सध्या सत्ता स्थापनेसंदर्भातल्या हालचाली तिथं सुरू झाल्यात अशी माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सला बहुमत मिळत आहे. याच्यानंतर आपण आणखी काही तपशील बघणार आहोत. जो आपण विधानसभेचा सगळा संग्राम बघतोय, काँग्रेस एनसीला 46 जागा आहेत शिकारा मतदारसंघामध्ये, भाजपच्या 29, त्याचबरोबर इतर 11 आहेत आणि पीडीपीला सुद्धा 4 जागा दिसत आहेत. आणखी आपण तपशील घेणार आहोत. National news editor Prasanna Joshi sir सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रसन्न सर, कसं नेमकं या सगळ्या जागांकडे बघता येईल, काय नेमकं विश्लेषण करता येईल?
जम्मू काश्मीरच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाजपचा ज्याला काश्मीर घाटी म्हणतात किंवा आपण मराठीमध्ये काश्मीर खोरं म्हणतो, तो कधीच त्यांचा मजबूत बालेकिल्ला कधीच नव्हता, स्ट्रॉंग होल्ड कधीच नव्हता. पण भाजपला अपेक्षेप्रमाणे जम्मूने मात्र चांगला हात दिलेला आहे. तिथे त्यांच्या जागा चांगल्या आहेत. भाजपला 29 जागा आहेत आतापर्यंत, जी आकडेवारी माझ्या डोळ्यासमोर टीव्हीवर दिसते.
जी
काँग्रेस आणि एनसी मिळून त्यांना, म्हणजे नॅशनल कॉन्फरन्स मिळून त्यांना 47 जागा आहेत. त्यामुळे हे उघड आहे की सरकार काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स येणार. मिळालेल्या माहितीनुसार ओमर अब्दुल्ला हे मुख्यमंत्री पदावर जाताना दिसत आहेत आपल्याला. त्यानिमित्तानं ते पुन्हा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होतील. आपल्याला इथे नमूद करायला हवं, आपल्याला कल्पना आहे तसं की ही निवडणूक सुद्धा बऱ्याच काळानंतर होते आणि शिवाय 370 कलम हटवल्यानंतरची पहिली निवडणूक आहे. लडाख हा प्रदेश जम्मू काश्मीर पासून वेगळा केंद्रशासित केल्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे.
जी
त्या दृष्टीने सगळं चालचरित्र बदललेलं आहे जम्मू काश्मीरचं आणि अशा राज्याचे आता ओमर अब्दुल्ला सीएम बनताना आपल्याला दिसत आहेत. इथे एक मात्र याचा उल्लेख करायला लागेल, शेवटच्या क्षणापर्यंत अशी सुद्धा धाकधूक तिकडे होती किंवा अशी शक्यता वर्तवली जात होती की शेवटच्या क्षणी कदाचित ओमर अब्दुल्ला किंवा त्यांचा पक्ष नॅशनल कॉन्फरन्स फारुख अब्दुल्ला हे अचानक काहीतरी वेगळं राजकारण करतील का? कारण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा जेव्हा केंद्रशासित प्रदेश असतो त्या ठिकाणचे राजकीय पक्ष हे शक्यतो केंद्रीय सत्तेच्या जवळ जाऊन जास्तीत जास्त लाभ आपल्या राज्याला आणि स्वतःला सुद्धा पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतात. पण सध्या तरी असं होताना दिसत नाहीये. फारुख अब्दुल्लांना कल्पना आहे की असं कुठलंही पाऊल उचलल्यास त्याचे गंभीर पडसाद जम्मू काश्मीर खोऱ्यामध्ये उमटू शकतात आणि सध्या तरी त्यांचं सरकार बनताना दिसतंय. भाजपनं आपला बालेकिल्ला जम्मूचा कायम राखलेला आहे आणि काश्मीरमध्ये त्यांना, काश्मीर खोऱ्यामध्ये अजूनही त्यांना प्रयत्न करणं बाकी आहे. याचा अर्थ असा की 370 बाजूला केल्यानंतरचा कोणताही मोठा फायदा भाजपला मिळालेला नाहीये. आधीच्याच पहिले पाडेच तसे चालू राहताना दिसत आहेत आपल्याला.
जी
दुसरीकडे मात्र ही सगळी काश्मीरी जनता काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सच्या मागे मजबूतीने उभी राहिलेली आपल्याला बघायला मिळते.
अगदी अगदी. प्रसन्नजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. आणखी एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत आणि पुन्हा एकदा मी तुमच्याकडे तुमचं मत जाणून घेण्यासाठी येईनच.
तर पीडीपीच्या नेत्या मेहबूबा मुफ्ती यांना बालेकिल्ल्यामध्येच मोठा धक्का बसलेला आहे. बिजबेहरा मतदारसंघामध्ये त्यांचे लेक इल्तिजा मुफ्ती यांचा दारुण पराभव झालाय आणि जनतेचा कौल मान्य आहे असं या पराभवानंतर इल्तिजा मुफ्ती यांनी एक्स पोस्ट करून म्हटलेलं आहे. मेहबूबा मुफ्ती यांच्या लेकीचा जो पराभव झालाय त्या सगळ्या संदर्भात त्यांनी एक्स पोस्ट केलेली आहे. आपण पुन्हा एकदा पुढारी न्यूजचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं काय कारणं असू शकतात प्रसन्नजी या पराभवामागे? त्यांनी जरी एक्सपोज केली असली, जनतेचा कौल मान्य केला असला तरी सुद्धा बालेकिल्ल्यातच मोठा धक्का आहे.
की मेहबूबा मुफ्ती आणि पीडीपीने जी भाजपबरोबर यापूर्वी एकदा युती केली होती, त्यानंतर भाजपला जम्मू काश्मीरमध्ये पाळमुळं रोवता आली असा एक समज आहे. खोऱ्यानं त्यांना एक लक्षात घेऊया आपण, पीडीपी या पक्षाला कधी जम्मूमधून काही पाठिंबा असायचं कारण नाही.
जी.
तेव्हा हा सगळे जम्मू पीडीपी काय किंवा एनसी काय, नॅशनल कॉन्फरन्स, हे खोऱ्यातले प्रामुख्यानं पक्ष आहेत. पण तरी सुद्धा पीडीपीचा एकेकाळी मोठा दबदबा होता आणि नंतर सरकारही त्यांनी स्थापन केलं होतं. पण यावेळी मात्र त्याला जोरदार धक्का बसला. हा पहिला भाग. दुसरा भाग, पीडीपीला मतदान करणं म्हणजे तुम्ही भाजपबरोबर जाणारच नाही त्याची कोणती गॅरंटी नाही, आणि असाच प्रचार नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस सुद्धा करत होते, बाकीचे सुद्धा करत होते. त्यामुळे पीडीपीच्या बाजूने ना धड भाजप ना धड इतर कुठलेही पक्ष, खोऱ्यातले इतर पक्ष असतील, अपक्ष असतील किंवा अन्य सामान्य माणसं असतील, त्यामुळे तो प्रतिसाद त्यांना चांगला नव्हता. आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की मेहबूबा मुफ्ती यांनी एखादा एक मोठा काळ घालवलेला आहे. त्यानंतर ज्याला आपण म्हणतो ना की भाकरी बदलली पाहिजे, जशी भाकरी नॅशनल कॉन्फरन्समध्ये बदलली गेली, जशी भाकरी काँग्रेसमध्ये बदलली गेली आणि आता राहुल गांधी स्वतः विरोधी पक्ष नेते झालेले आहेत. भाजप सुद्धा आपापल्या पातळीला काहीतरी बदल करत असतात. नॅशनल पीडीपीच्या बाबतीतला राजकारणाचा काळच निघून गेलेला आहे. त्यामुळे आता हे जुन्या नेतृत्वाचा तू जो प्रश्न मला विचारला, एकतर जुनं नेतृत्व, नवं नॅरेटिव्ह देण्यामध्ये आलेलं अपयश, तुमच्यावरती भाजपचा छुपी प्लॅन काय पार्टी बी किंवा तुम्ही भाजपबरोबर जाऊ शकता असा असलेला संशय, आणि नॅशनल कॉन्फरन्स प्लस काँग्रेस, विशेषतः राहुल गांधींची प्रतिमा जी तिकडे तयार झालेली आहे या मधल्या काळातल्या सगळ्या गोष्टींच्या नंतर, त्यामुळे नॅशनल कॉन्फरन्स आणि सोबत एक राष्ट्रीय पक्ष म्हणून राहुल गांधी, अशा या चार कारणं मला पीडीपीच्या पराभवामागे दिसतात.
जी. निश्चित. अगदी. ओके जी प्रसन्नजी, धन्यवाद या सविस्तर विश्लेषणासाठी.